सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. बंडेंद्र नेमगोंडा पाटील, इनाम धामणी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
आपल्या जे हातात जे साहेब आता ककडे आहे की नाही, व्हरायटी कोणती व्हरायटी सर?
हां, ही हा ही देशी वाण आहे आमच्याकडचं.
देशी वाण आहे की नाही, देशी वाळूक.
होय, देशी वाळू. हां, आज तारीख तीन तारीख तीन एक पंचवीस.
आज तारीख किती हो सर? तीन जानेवारी दोन हजार पंचवीस.
होय होय होय.
लागण किती तारखेची?
ही बरोबर नोव्हेंबर चोवीसची एंडची लावगण आहे.
नोव्हेंबर एंडची आहे की नाही?
हां, होय होय.
म्हणजे त्यावेळेला थंडी किती आहे आणि आत्ता थंडी किती आहे,
त्या दिवाळी झाल्या झाल्या पहिला थोडे दिवस थंडी भरपूर पडली.
आहे की नाही? म्हणजे थंडीमध्येच लागण केली आपण,
हां, आता थंडीचे थंडीचंच पीक आहे आणि हे थंडीमध्ये आम्ही लावण केलेलं आहे.
केली केलेली. आता देशी पीक म्हणलं तर ह्याची वाढ कमी जेमतेम असते आहे की नाही?
जेमतेमच असते. होय होय.
आता पलीकडे जर हे जरा झूम करतोय, पूर्ण क्षेत्र असं पॅक झालेलं आहे.
हां, बरोबर की झाकलंय सगळं.
अगदी पाय जरी ठेवायचं म्हणला, तोडा जरी करायचा म्हणला तर वेलावरनं चालावं लागतोय आहे की नाही?
नाही येत. होय होय, चालायला येतच. होय.
आता सरीतलं अंतर किती आहे असं?
सरीतलं अंतर हे चार फूट आहे आणि रोपातलं अंतर दोन फूट आहे.
चार फूट आहे. आणि बी टोकन केले का?
नाही, बी टोकनच केलं.
बी बी टोकन केल्यानंतर देशी वाळू काय नाही सर, त्याचा तोडा कितव्या दिवशी चालू झाला?
होय होय. तोडा पंचेचाळीस दिवशी बरोबर चालला.
पंचेचाळीस दिवशी बी टोकन करू.
होय होय.
बी उगवायला किती दिवस लागतो?
बी उगायला जवळजवळ आठ दिवस जाते, आठ नऊ दिवस.
आठ ते नऊ दिवस.
नऊ दिवस जाते.
म्हणजे पंचेचाळीस दिवसात आठ दिवस आपण मायनस करू, किती झाले?
सोडलं पाहिजे, बरोबर की.
दहा दिवस धरू, म्हणजे काय रोप आहे ना ते.
म्हणजे सदतीस छत्तीस सदतीसाव्या दिवशी
हां, पस्तीस. म्हणजे देशी काकडीचा एवढ्या लवकर तोडा होणं होत नसतोय आहे की नाही?
होत नसतोय. होय होय.
तर आपल्या आहे की नाही तर आपल्या प्लॉटमध्ये एवढा लवकर तोडा का झाला हे
कारण मी जे आता ह्याला प्रोडक्ट वापरले ते एस सी टी वैदिकचे सगळं पर अगदी सुरुवातीपासून बेसल डोसपासून कृषी अमृत वापरलेला आहे.
बर, पहिल्यांदा सुरुवातीला बर,
होय, कृषी अमृत. त्यानंतर बियाणाला मी सॉईल चार्जरचे ट्रीटमेंट सगळी केलेले आहे.
म्हणजे बीज प्रक्रिया पण केली आपण.
होय होय, केलेले आहे.
बर बर. आणि
त्याच्यानंतर सॉईल चार्जर, परत क्रॉप, परत हेल्थ आणि सॉईल चार्जर.
हा अशा आळवणी दिली.
होय होय.
बर,
परत त्याच्यानंतर आर एन पी एचचा पण मी हे केलेलं आहे डोस.
शिलाची ट्रीटमेंट केली.
होय, केलोय.
किती ट्रीटमेंट झाली शिलाची ट्रीटमेंट?
शिलाजीचे एकच केलोय.
एकच झाली.
होय होय
बर. आता हे जर वाढ वाढवलं थंडीमध्ये एवढा विस्तार व्हायचं म्हणलं तर की वेलवर्गीय याला थंडीमध्ये वेलवर्गीय पीक करताना लोक दहा दहा विचार करतात, त्याचा विस्तार होत नाही, धाडस होत नाही.
होय होय होय. करावं का नको म्हणजे धाडस होत नसते त्याला.
तर आपण धाडस का केलं सर?
होय होय. काय नाही, मी महत्वाचं म्हणजे मी एस सी टी वैदिकवर करायचं म्हटलं आणि इतर सगळे मी व्हिडिओ बघत होतो, धाडस करूनच मी यावेळेला हे देशी वाळू केलं आणि ते साधलंय मला, चा एक नंबर साधलं.
हां बर, केले. आता
साधलं.
आता आपण किती तोडे झाले सर आता ह्या प्लॉट?
रोज पंधरा डिसेंबरला चालू झाले, रोज एक दिवस सुद्धा गॅप नाही.
गॅप नाही.
नाही
एक दिवस जर काकडीला गॅप झाला तर काय होते?
हे भलती ते मग लय मोठे होत्या आणि त्याला बाजारात कोण विचारत नाही मोठीला.
एवढी मोठी होत्या म्हणजे ह्याची वाढ किती स्पीड नाही ते ह्याच्यावरून लक्षात येते.
होय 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 लय जो लय. आता चार दिवसात तर म्हणजे माझं मला कळना की एवढं काकडी वाढाले कसे.
वाढायला लागलाय म्हणजे तोडा एवढा वाढायला लागलाय.
होय वाढलेच थोडा
आता तुम्ही
थोडा
आता तुम्ही एक फेरा प्लॉटचा काढला होता सकाळी, तरी सुद्धा फेरा काढायला
तोडलोय. होय होय. आणि परत तोडलं मला जवळजवळ साठ किलो आणि वाळू घावलं परत साठ किलो, दोन कॅरेट फुल लगेच दोन तीन तासात परत.
किती? साठ किलो. किती तासात? किती तासात? दोन तीन तासात साठ किलो एक्स्ट्रा मिळाला.
होय सगळेजण म्हटले म्हणजे निघणार नाही आणि का फिरवालाय तोडाच तुम्ही म्हटलं, उद्याला मोठं व्हायला ते मला अंगावर बसालय.
हा बर.
त्यामुळे त्यांना तोडायला लावल्यावर त्यांना पण कळेना झाले की मी रोज कावालोय त्यांना, असं का तुम्ही वाळकं सोडालाय.
हा हा
त्यांनी म्हणाले आता आम्ही सोडू ना, तुम्ही औषध कुठलं काय मारला हे आम्हाला कळेना म्हणाल्या.
असलं काय देताय त्याला?
मजूर सगळे मजूर म्हणाले आम्ही तो मी रोज तुम्ही या तुम्हाला तोडायला झाल्यानंतर मी दुसऱ्या बायका आणतो म्हटलं.
बर बर
दुसऱ्या बायका आणलं तर त्यांनी पण असंच तोडणार, रोज तुम्ही औषध काय तर दुसरंच वापरालाय, त्यामुळे हे तुमचं असं निघालंय.
बर. म्हणजे हे जे कामगार आपल्याकडे येणार ते इतर शेतात पण जातात, त्या हिशोबाने त्यांचं रोटेशन चालू होतं.
होय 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 हाय की.
मग त्यांनी पण ओळखलं की आपलं काहीतरी वेगळं कारभार चालू झालाय.
होय हाय, अगदी ओळखलेत त्यांनी सगळी करामत ही काय एस सी टी वैदिकचीच आहे एवढं मात्र.
बर, आहे नाही? हे तुमचं वय किती?
माझं वय बावन्न.
बावन्न वय.
होय मी जवळजवळ तीस वर्षापासून.
किती वर्षाला शेती करतोय आपण? तीस वर्षे शेतीचा अनुभव आहे.
होय होय सगळा केमिकल होता.
ह्या अगोदरचा सगळा केमिकल अनुभव आहे की नाही? एस सी टी वैदिकचा अनुभव किती वर्ष?
होय हे आता तीन चार वर्षातच.
तीन ते चार वर्षाला कंटिन्यू वापरता.
होय होय वांग्याला.
सुरुवात कुठल्या पिकाला केली? वांग्याला. आता वांग पीक म्हणलं तर तसं लई क्रिटिकल झाले, म्हणजे द्राक्षे बरोबर जर म्हणायला गेलं तर काय हरकत नाही, काय अवघड झालं.
होय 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 वांग सगळ्यात वांग अवघड. होय होय वांगे तर चांगलंच माझं निघत होतं.
मग त्यामध्ये काय अनुभव आला सर? बर,
जागेवरच माझे जवळजवळ शंभर दीडशे किलो रोज वांगी जात होती.
जात होती.
होय होय वांगी, त्यानंतर भेंडी, त्यानंतर टॅमॅटो.
बर, त्यानंतर कुठल्या पिकाला वापरलं? भेंडी, टोमॅटो.
टॅमॅटो एकरात मी जवळजवळ सदतीस टन काढलाय मला, सदतीस टन.
एकरात सदित साहेब ऊसाचा अवरेज किती आहे माहिती आहे का आता?
उसा उसापेक्षा सुद्धा जास्त, ते बी तीन चार महिन्यात ना हे.
<laughs> हा,
त्यावेळेला दर लागला तर मला सहा रुपये फक्त टॅमॅटोला, सदतीस टन.
सहा रुपयांनी लागून सुद्धा निघाला.
बॉम्बे मार्केटला पाठवत होतो.
हा,
फक्त हे आमचाच टॅमॅटो त्यांनी पाठवा म्हणून ते लोकल लोकांनी सांगणार हे तेवढं टॅमॅटो घेऊन येत जावा.
बाकीच कुठला आणू नका,
त्यांनी सरळ सरळ मला म्हटलं की तुमचे आम्ही पाटील पैसे करून देतो, तुमचा टॅमॅटो तेवढं पाठवा जावा.
पाठवून द्या. मी
कारण त्या टॅमॅटोचे दर एवढे वाढले होते त्यामुळे काय प्रश्नच नाही.
हा
आम्ही सगळे खाणारे सुद्धा कंटाळले होते की एवढं टॅमॅटो चवीला होता तो.
चवीला
बा दोन महिने टॅमॅटो आमच्यातले खात होते कामगार, महिने
दोन काढून ठेवलेला.
दीड महिना मी ट्रायल केलतो, दीड महिना एका कोपऱ्यात ठेवलो तो टॅमॅटो, काय सुद्धा झालं नव्हतं, घट्ट दगडावर.
हा, काय सांगताय? हाय दगडागत.
होय होय
बर, आपण जे मार्केटमधनं टोमॅटो आणतो का नाही, ते किती दिवसात खराब होतो?
होय होय. दुसरं आज नाही, तिसऱ्या दिवशी काय राहतच नाही.
का बरं?
ते सगळे रासायनिक आणि केमिकल सगळं वापरलं.
उत्तेजक दिलेलं असते त्याला, उत्तेजक
होय, अगदी बरोबर, वाढ होण्याची.
वाढ होण्याची. आता वैदिकनं पण वाढ होते का?
होय
होते, परंतु सर्वांगीण वाढ होत्या,
होत्या, पण ह्याचं हे कसं आहे, जमिनीतनं ह्याचं जमिनीचं पोषण दिलेलं आहे, त्याच्यातनं ते वाढ होऊन जाते.
वाढ होते आहे की नाही?
होय होय.
म्हणजे आधी मातीचं पोषण, नंतर पिकाचं पोषण, नंतर फळाचं पोषण आणि त्यानंतर खाणाऱ्याला पोषण,
मेन बरोबर, अगदी बरोबर. ते खाणाऱ्याला आवडतं, ह्याची चवीलाच गोड लागतो.
आहे की नाही? बर, मार्केट बर मार्केटची परिस्थिती काय? आणि आता पण काकडीची म्हणा, हे अगोदर म्हणजे जी पिकं केली, वांगी म्हणा, टोमॅटो म्हणा, म्हणजे ज्यांची व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया म्हणा.
बरोबर. ते व्यापारी आता मी ज्याच्या हिथनं आमच्या जागेवरनं काय जायचं ते जातंय, आणि ज्या व्यापाऱ्याने आम्ही लावतो ते फक्त माझ्या नावावर त्यांनी घेतात, त्यांनी बघतच नाहीत की ह्याच्यात किडकं घातलाय काय काय घातलाय.
हां, बर,
ते माल असला की लगे उचलतात, अगदी माल जातोय.
म्हणजे तुमच्या नावाची ज्यावेळेला मटेरियल तिथं जाईल, हां, काय सांगताय?
ही वस्तू तिथे आहे सगळे. होय होय.
असं ह्याच्या अगोदर कधी घडलं होतं का हो?
नाही, ह्याच्या अगोदर कसं तक्रार येत होते ना,
बर, काय तक्रार यायच्या?
काय म्हणजे जर काय त्यात जरी मोठं असलं तरी गिराईक घेणार गिराईक मोठं जरी असलं तरी ते घेत नव्हतं.
हां, घेत नव्हतं,
त्यात मोठं जरी तुम्ही ते काकडी समजा फोडून बघितला तरी ते चवीला हा कवी कवळी तर आहेच आणि चवीला वेगळी लागते.
कवळी लागते, कवळी लागते, हां, वेगळी लागते, है की नाही?
होय होय
आता
होय होय
आता आपण हे सर इथं बघतोय तर प्रत्येक शेंडाला जर बघायला गेलो अगदी भरगच्च माल लागलेला आहे.
होय, अगदी आहेच की.
तर इथंच हे किती अंतर आहे बघा सर, एक दोन आणि इथल्या इथं तीन सेटिंग झाले आणि फुलं जर फुड फुलकळी चालू आहे.
होय, अगदी आहे बरोबर.
याचं जर आता किती तोडे झाले म्हणजे
जवळजवळ पंधरा तारखेला चालू म्हणजे आज अठरावा तोडा.
अठरावा तोडा, अजून किती तोडे होतील हो?
होय,
काय वाटते?
हे अजून मी कमीत कमी एक महिना तरी हलवणार नाही, एक महिना.
किती? आता देशी काकडी म्हणलं तर एक महिना तोडा चालतोय फक्त, आहे की नाही?
हा होय होय, अगदी बरोबर.
तर आपला किती किती पट उत्पादन वाढते, काय वाटते?
माझ्या मते दुप्पट होईल वाढ, दुप्पट बी आणि तिप्पट सुद्धा
दुप्पट. आता हे
सुद्धा.
आता हे किती गुंठाचा प्लॉट आहे आपला?
हे तसं सुरुवातीला टोटल रान एक एकर, मग निम्मा आमचे प्लॉट सगळं बी खाल्लं होतं, त्यामुळे ते बी मला अठराव्या दिवशी परत ते लागू झाले ते बी.
हां, बर, दुसरं दुसरं लावा.
हा दुसरं बी मग पंचवीस ते तीस रुपये मी लय झालं.
बर, टोटल जर क्षेत्र पाहिलं तर क्षेत्र किती आहे? पंचवीस गुंठ.
होय होय.
आता दररोज आपण तोडा तोडतोय तर कालचा तोडा आणि आजचा तोडा किती आहे?
कालचा तोडा जवळजवळ तीनशे साठ किलो होता, आजचा जास्त होईल मला वाटायला, चारशेचे किलो जाईल आज, चारशे किलो.
आजचा किती होतोय? चारशे प्लस, कारण की आज दोनदा फिरवायला लावले आपल्याला.
होय होय होय.
आजचा दर रेट काय आहे काकडीचा?
आजचा दर पन्नास रुपये आहे आज.
पाच चोक हिशोब करू सर, आजच्या तोड्याचे किती रुपये झाले?
पाच हा तरी पंधरा हजार होते.
किती?
पंधरा हो पंधरा
कमीत कमी पंधरा. आता तसा हिशोबाने गेलो तर पन्नास रुपयानं वीस हजार रुपये होतात, तर आपण पाच हजार रुपये म्हणजे लॉस धरतोय, धरले तर पंधरा हजार रुपये.
जास्त होतील, कमी होय कमी आपण मोठं मोठं हे वगैरे धरलं तरी. होय होय.
तर
होय होय.
सर तुमचं शिक्षण किती आहे?
माझं बी कॉम झालं.
बी कॉम झाले. तुम्हाला जर सर्व्हिस किंवा जॉब मिळाला असता तर तुम्हाला पगार किती मिळाला असता महिन्याला?
नाही, मी महिन्याला तीस हजार चाळीस हजार मिळाला असता.
हायस्ट मिळाला असता.
होय होय.
मग तुम्ही किती दिवसात तीस हजार रुपये मिळवताय?
मी दोन दिवसातच मी तीस हजार मिळवालो ना.
पंचवीस गुंठ्यातनं फक्त.
होय होय, पंचवीस गुंठ्यात.
बऱ्यापैकी सर तरुण वर्ग हे नोकरीच्या पाठीमागे लागलाय.
नाही, तसं बघायला गेलं तर शेतकरी जसा सुखी आहे तसं नोकरवर्ग सुखी नाही.
हां नाही, खरं हे चित्र मार्केटमध्ये वेगळं दिसते.
नाही नाही. मार्केटमध्ये ती मार्केटची परिस्थिती त्यांनी फिरून का बघितलेली नाही. प्रत्यक्ष आपण शेती,
उत्तम नोकरी हो का, उत्तम नोकरी, दुय्यम व्यापार आणि शेती.
बरोबर की शेती सगळ्यात शेती
सगळ्यात लास्टला शेतीला प्राधान्य आहे, परंतु आपल्या तर उलट झाले का बरं?
उलट झालंय. काय नाही, मग ते कोणाची म्हणजे मानसिकता नाही आज शेतीकडे वळायची.
बर
आणि शेती केलं तरच पुढं आपण जगणार आहे.
बर
आणि शेतीला तसं बघायला गेलं तर आता एस सी टी वैदिकचे जे प्रोडक्ट आले आहेत, खरं जर शेतकरी खरा शेतकरी शेतकरी जर असेल तर हे प्रोडक्ट वापरलं तरच त्याचं जीवनमान उंचवणार आहे.
हम्म हा उंचवणार आहे.
नाहीतर सगळे इथून पुढं रोगराई येणार आहे.
हम्म
आणि आपण जे आता खायला ते सगळं रोगराईच खायला
आता कॅन्सरचं प्रमाण सर बघायला गेलो एवढं वाढलेलं आहे.
भरपूर म्हणजे भरपूर वाढलेलं आहे. होय होय.
तर तर केमिकलबद्दल आपलं मत काय
केमिकल बद्दल तर केमिकलमुळे तर सगळे रोगराई आले.
आलेले?
होय होय.
तर बरेच शेतकरी म्हणतात की केमिकलशिवाय उत्पादन वाढू शकत नाही, तर उत्पादन वाढवण्यासाठी असं काय केलं सर वेगळं पण?
नाही, ते ठराविक हो ठराविक तास दोन तासासाठी आणि चार पाच दिवसांनी तुम्हाला आणि ते परत मारायला लावतंय, रिपीट घ्यायला लावतंय.
बर बर
हे मला वाटतं मी आता आठ दहा दिवस याला औषध मारलो नाही, दहा दिवस झाले औषध मारून नाही मारलो.
ककडीला मारले नाही. हे जर शेतकऱ्यांना कुठला व्हिडिओ बघितला तर त्याला खाली कमेंट येईल सर, हे एस सी टी वैदिकची सगळे शेतकरी खोटं बोलतात.
बरोबर की काय नाही, ते जे कोण आहे त्याला पाय म्हणजे पाहिजे आहे तो फोन केला तर त्याला मी सांगू शकतो काय म्हणजे करामत आहे एस टी वैदिकच्या.
हां आहे का नाही? एवढी वैदिकची काय ताकद आहे ती तुम्ही ओळखली.
होय होय होय. हे अगदी पूर्ण माझ्यावर शिल्लक आहे आता कृषी अमृत मला वाटतं वीस पोती शिल्लक आहे.
ही जर ताकद
मला टाकायला वेळ नाही म्हणून ते आता थांबलेला आहे.
दुसरा बेसोल टाकायला वेळ नाही.
वेळ नाही म्हणजे तोडायलाच सहा वाजाल्यात.
बर,
एक दिवस जर तोडायचं थांबलं तर दहा हजारचं नुकसान आहे.
दुसऱ्या दिवशी मोठं होतंय ती.
घेतच नाही कोण.
बर, म्हणजे एवढा स्पीड आहे ह्याला,
नाही आहेच, एक चार दिवसात तर स्पीड आहेच.
आहे की नाही?
होय, लय निघाला माल.
एवढं स्पीड लागते. आता लागते आता केमिकलचं स्पीड लोक काय करतात की बाबा दूरच्या दूरच त्याला ड्रिप ऍप्लिकेशन देतात, तर आपलं वैदिकचं ड्रिप ऍप्लिकेशन किती दिवसातून जाते?
बरोबर की मी आज काय सांगले, दहा बारा दिवस झाले मी सॉइल चार्जर सोडून, पंधरा दिवस होऊन गेले ते सॉइल चार्जर सोडून.
एवढ्या थंडीच्या वातावरणात सुद्धा
होय होय होय, सोडलोच नाही मी.
नाही, कारण की लोड आहे, कामाचा लोड आहे.
नाही, लोड म्हणजे काय, आणि त्याला पाहिजे तेवढा सोडायचो, उगाच मागत नाही काय नाही.
बर
आणि का सोडायला तुम्ही, माल तर आम्हाला चांगला निघालाय काय, अगदी भरपूर.
बर हा अपेक्षेपेक्षा जास्त निघायला लागलाय. ह्याला योग्य पोषण देणं हेच महत्वाचं आहे.
अगदी जमिनीला जर आपल्या जमीन जर ताकद असेल तरच पीक बलवान होणार आहे.
हम्म
हो
एस सी टी वैदिकचं ब्रीद वाक्य काय आहे? माती बलवान तर पीक पैलवान, पीक पैलवान तर
बरोबर, अगदी बरोबर. सगळे शेतकरी सुखीच होत त्याच्यात.
धनवान, आहे की नाही?
पीक जर चांगलं आलं तर ते देत जाणार, भले तुमचं दहा रुपयाने जाऊ दे ते, तरी ते परवडणार आहे.
हा, तर आपलं पन्नास रुपये जाते मार्केट.
होय होय होय.
होय होय होय.
मार्केटची परिस्थिती काय आहे सर? मार्केटचा रेट, केमिकलवाल्यांचा दर काय आणि आपला दर काय?
मार्केट माझ केमिकलवाल्यांचं जरा कमी, मी काय तसं चौकशी केली नाही, कारण आमच्या हातात विकणारी सांगतातच आम्ही वीस पंचवीस रुपये पावशेर म्हणजे ऐंशी रुपये किलोनं आम्ही घालतो.
हम्म ऐंशी रुपये किलो ना घेतात किती रुपये ना?
आपला माल पुढे.
पन्नास रुपये घेतात ना ऐंशी रुपये, म्हणजे किलोला त्यांचा पण तीस रुपये फायदा आहे.
आमच्याकडे पन्नास रुपये. होय होय होय
बरं, म्हणजे त्यांना पण दर वाढवून मिळतोय.
मिळतोयच ते.
बर, आता ह्याची जर चव बघायला गेलो तर अगदी मगाशी सर आपण किती काकड्या खाल्ल्या हो? प्रत्येकानं माझ्यामध्ये चार चार पाच पाच काकड्या खाल्ल्या, तर काय त्रास आला का हो?
होय होय.
आहे ना?
नाही नाही नाही, ह्यात ह्यात पा पाणी जे दुसरी खात आहे त्यात पानसटच असते सगळे.
किती खाल्लं तर अजून खाऊच वाटते. आता तुमच्या हातात ककडे आहे, एक ककडी त्यातलं सर मोडून दाखवा बरं.
मो मोडला तर तुम्हाला ते पाणी गळल्यासारखं होत असतंय, हे तुम्हाला गरच आहे सगळं.
हां,
हो
आता सर तुमच्यापासून मी एक पाच फुटावर बसलोय की इथं कट करून आवाज आला, आला का नाही?
होय होय होय,
आणि सर आतनं बघितलं गेलं पूर्ण भरीव आहे, आहे की नाही?
गर आहेच की.
आणि की एवढी एवढी मोठी असून त्याच्या किती कवळी आहे ती बघा, आहे की नाही?
हेच केमिकल मध्ये असले की लगे असं पाणी गळते आणि तासाभरात ते लुळं पडत.
ह्यातनं पाणी एकतर ठेम आहे का सर?
नाही नाहीच ना, लुळं पडते ते केमिकलवाला.
पाणीच नाही, आहे की नाही? आता
मी म्हटलं टोटल म्हणजे जवळजवळ आठ एकर आहेत.
टोटल शेती किती सर आपली इथे? आठ एकर शेती आहे.
होय.
त्यामध्ये कुठले कुठले पीक आहेत सर आता?
मग आता वाळू काय, भेंडी आहे, परत गहू आहे.
हम्म बर, किती एकराला आपल्याला SCTवैदीक चालू आहे?
मी तसं सगळ्यालाच वापरवलंय आता.
सगळ्या पिका, सगळ्या सगळ्या क्षेत्राला?
होय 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 होय.
बर,
आता गव्हाला तुमचं एस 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 ते सगळं ते सगळं टाकून
एस एस एम, त्यामध्ये काय एस एस एमचा रिझल्ट काय वाटतोय सर? काय
एक नंबर आहे, सगळ्यात भारी आहे आता.
सगळ्यात भारी एस एस एम.
होय होय, बेस्ट आहे, अगदी एक नंबर आहे.
बर, जबरदस्त ड्रीप.
होय होय.
तर तुम्ही या SCTवैदिककडे वळाला कसा आणि तुम्हाला काय अनुभव आले?
काय नाही, सुरुवातीला मी युट्यूबवर बघत होतो.
बर, हां,
युट्यूबवर बघत असताना मग ते हुडकलो मी.
हम्म बर
मग ते आमचे मित्र निघाला, मग ह्यांचा महेश सुरंग यांचा नंबर, मग त्यांना जरा कॉन्टॅक्ट केलो मी, असं असं मी वापरणार आहे.
बर बर बर.
मग तिथनं ह्यांच्यामुळं मग आम्हाला हे सगळं व्यवस्था झाल्या.
आता ज्यावेळेला सुरुवात केली सर तुम्हाला, तुम्ही अगोदर तर केमिकल शेती केली, तुम्हाला त्यावेळेला असं भीती वाटली नाही का हे नवीन टेक्नॉलॉजी आहे, हे वापरलं तर आपला लॉस होईल वगैरे, असं काय भीती वाटली नाही का?
होय होय, सगळं काय नाही, धाडसच करायचं म्हटलं. हे सगळं केमिकल वापरून आजपर्यंत सगळं आंध्रपट्ट्यात धंदा आहे, ते काय वर नाही त्याच्यात नाही.
बर, म्हणजे कधी फायदा झाला नाही.
हा, ते अंगलटच हो सगळं.
बर
ते मग हे वापरून बघायचं काय अंगलट कसं येतंय काय कसं ते काय तर त्यात सोर्स असणार ओळखलो आम्ही, शिकलोय म्हटल्यावर त्यातलं जर काय तर थोडं बहुत कळालं, हे ह्याच्या पाठ लागलो आम्ही आणि चांगला रिझल्ट आहे.
बर बर. ह्यातनं काय आता स्प्रेचं जर नियोजन बघालो, अगोदर ज्यावेळेला केमिकल शेती करतो त्यावेळेला किती दिवसाला स्प्रे मारावा लागायचे?
हे चौथ्या तिसऱ्या चौथ्या दिवशी आता परवा तीन चार दिवस धुकं पडलो, मी काय मारलो नाही, काय होते होते म्हण, हे काय दिसतच नव्हतं.
हा, काय सांगतो, धोकं सर असलं पडलं होतं की पुढचं काय दिसतच नव्हतं, तीन फुटावरच काय दिसत नव्हतं.
होय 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 होय,
एवढ्या खराब वातावरणात सुद्धा एकही स्प्रे स्प्रे दिला नाही.
हे घेतलोच नाही, मी घेतलोच नाही.
काय सांगताय?
मी कसं ह्यांनाच नाही आयतच ते घडलं म्हणा, मी आजार आहे त्यामुळे मी खाली येऊ शकलो नाही आठ दिवस.
बर, हा, बर,
काय होते होते म्हटलं. मग मजुरासने विचारलो काय झालं, काय नाही तोडायला हा होत म्हटलं, मी ढकललोच.
चालूच आहे. आता प्लॉट जर बघायला अगदी हिरवागार प्लॉट आहे, म्हणजे कुठल्याही नैसर्गिक आपत्तीला बळी पडत नाही.
होय होय आहेच की. नाही नाही बळी पडत नाही एवढं ते पॉवर एस सी टी वैदिक मध्ये त्यामुळं हाय हाय त्याच्या त्याच्यामुळे लोक
म्हणजे शेतकऱ्यांना ही बिंदास एवढी पॉवर आहे का हो? बरेच शेतकरी काय म्हणतात सर, एस सी टी वैदिक ही टेक्नॉलॉजी आहे, ही महागडी टेक्नॉलॉजी म्हणतात.
काय नाही तसं बघायला गेलं तर स्वस्त आहे, हे केमिकलपेक्षा स्वस्त पडते.
बर, वापरायला पाहिजे,
वापरणं एकदा वापरायला पाहिजे आणि त्याच्याशिवाय त्यातलं म्हणजे लक्षात येत नाही.
त्याचं मर्म समजत नाही, त्याचं गणित समजायला पाहिजे ही.
नाही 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 मूळ ह्याच्यात घुसलं पाहिजे, हे बाबा हे घ्यायलाच पाहिजे. आणि केमिकल जरा बाजूला ठेवायचं, खर्च तुमचा ह्याचा कमीच येणार.
हम्म. बर
केमिकल घातलेले पैसे कुठं जाते काही कळत नाही होते.
बर,
आणि प्रत्येक शेतकऱ्याने एस सी टी वैदिक वापरावं हे आमची तर अपेक्षा आहे.
हां, बर, आहे की नाही?
होय होय होय,
म्हणजे आपलं आयुष्य जर वाढवायचं असेल किंवा आहे की नाही मातीमध्ये, आहे की नाही मातीमध्ये काय बदल झाले का हो चार वर्षात?
हे एस सी टी वैदिकच. माती तर भुसभुशीत झाले सगळे, एक नंबर.
चार वर्षात
ते म्हणा जीवाणूची संख्या बी ह्याच्यात वाढलेली आहे.
वाढली.
होय होय, अगोदर काय घट्टच होते, काय जीवाणू येणार कुठले, केमिकल हे म्हणजे मारतेच ना जीवाणू.
अगोदर कशी असायची जमीन आपली? मारते ती. हां, बरोबर आहे. म्हणजे आता गांडुळांची संख्या पण वाढल्या.
नाही आहे तिकडं आता मी जे प्लॉट भाजीपाल्याचं होतं त्यात बघितलं एक नंबर भुसभुशीत जमीन झालेली आहे.
बर, हम्म, आहे की नाही?
होय
आता
होय
आता आपण तरकारीमध्ये बऱ्यापैकी काम आहे आपलं, आहे की नाही?
होय होय होय
तर आपल्या भागात तरकारी शेती पण बऱ्यापैकी केली जाते, तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल सर?
आहे की आहे. हे प्रत्येक शेतकऱ्याने एस सी टी वैदिककडे वळावं.
हम्म,
जर खरंच उत्पादन आणि जास्त पैसे आणि जर सुखा समाधानानं घरचं जर चालू व्हायचं असेल तर एस सी टी वैदिक शिवाय पर्याय नाही.
हां हां, पर्याय नाही. म्हणजे स्वतःला पण सुख लाभलं पाहिजे, शेतीला पण लागलं पाहिजे, खाणाऱ्याला पण लागलं पाहिजे.
सगळं बरोबर आहे. माती मेली म्हणजे काय पीक मेलच हो, मग त्यात काय राहील,
बरोबर आहे. आपण कोटी रुपये जरी मिळवले आणि त्यात माती मारून जर कोटी रुपये मिळत असेल तर त्याचा काय उपयोग नाही.
मग ते काय राहणार नाही, लागणारच नाहीत पैसे ते आता.
लाईफ टाईम पाहिजे आपल्याला.
बरोबर आहे.
म्हणजे सोन्याची कोंबडी नको आहे, सोन्याचे अंडे देणारी कोंबडी, कोंबडी देणारी एस सी टी वैदिक म्हणजे ते आहे, आहे की नाही?
अंडी पाहिजे, हा मेन पाहिजे ते आहे. होय खरंच आहे ते.
नक्की ना, आहे की नाही?
होय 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 एकशे एक टक्के. होय
तर
होय,
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं सर?
आम्हाला मार्गदर्शन मालगावचे महेश सुरंगे यांच्याकडून पूर्ण मिळालं आणि वेळोवेळी आम्हाला त्यांनी सहकार्य करतात आणि विजिट बी करतात, काय प्रश्नच नाही ते.
मार्गदर्शन मिळालं, व्हिजिट करतायत. ठीक आहे सर. सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. माझं नाव महेश रामचंद्र सुरंगे, राहणार मालगाव.
हां,
अं, आपलं मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकाहत्तर एकाहत्तर.
ओके सर. तर तुमचा जर अनुभव बघायला गेला, ह्या वयात सुद्धा तुम्ही अगदी शेती बिंदास्त शेती करताय.
होय होय होय
अशी बिंदास्त शेती प्रत्येक शेतकऱ्यांनी करावी आणि तुमच्याकडे एक आदर्श घ्यावा असा आपला एक अनुभव आहे. Okay, thank you, best of luck sir.
अगदी अगदी. Okay, thank you.